विद्यांजली हा भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाद्वारे चालवला जाणारा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आज शिक्षण सप्ताहातल्या सातव्या दिवशी विद्यांजली पोर्टलचा आधार घेऊन माजी विद्यार्थ्यांच्या मदतीने स्नेहभोजनाचा कार्यक्रम काळुंद्रे शाळेमध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाअंतर्गत शाळांचे सक्षमीकरण करणे, शाळा व समाज यांच्यामध्ये उत्तम नातेसंबंध प्रस्थापित करणे, समाजातील घटकांचे शाळेविषयीचं उत्तरदायित्व निर्माण करणे या उद्दिष्टांची पूर्ती होणार असल्याचे शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रेमलाल धोबी यांनी सांगितले. यावेळी समाजातील विविध घटा घटकांकडून आजच्या स्नेहभोजनासाठीची मदत गोळा करण्यात आली होती. यामध्ये काही दानशूर व्यक्ती, संस्था यांनी आपलं योगदान दिलं.